मुंबई आग्रा महामार्गावरील इगतपुरी गाव म्हणजे निसर्गानं भरभरून सौंदर्य दिलंय. महामार्गाहून जाताना डोंगरदऱ्या आणि हिरवाई वनराई पाहून मन मोहरून जातं. नुकताच पाऊस पडून गेल्यानं धरतीनं जणू हिरवी चादर पसरल्याचं दृश्य आकर्षित करतं. तर याच इगतपुरी शहरात पहाटे धुक्याची दुलई पसरल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. डोळ्यांचे पारणे फेडणारा हा नजारा युवा उद्योजक नितीन चांदवडकर यांनीही अनुभवला.
इगतपुरी शहरात पसरलेले दाट धुकं हे बघण्याकरता पर्यटक हे लांबून लांबून इगतपुरीत येत असतात. इगतपुरीत भरपूर असे निसर्ग सौंदर्याने नटलेली इगतपुरी ते बघण्याकरता लोक गुजरात, मुंबई, पुणे अशा लांबून लांबून ठिकाणाहून येतात आणि धुक्याचा आणि पावसाचा आनंद घेतात.
या धुक्यात समोरचं अजिबात दिसत नव्हतं. रस्ते, घरं आणि अगदी माणसंही धुक्यात हरवून गेली होती. प्रतिनिधी राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.